आपल्या शरीरामध्ये जेव्हा वातदोष वाढतो तेव्हा त्याचे परिणाम जसे की पोट फुगणे, गॅस होणे, पोट साफ न होणे, सांधेदुखी होणे, चक्कर येणे किंवा हातापायांना मुंग्या येणे, झोप न लागणे, तसेच बऱ्याच वेळा मनामध्ये खूप जास्ती प्रमाणामध्ये अस्वस्थता निर्माण होणे, तर यासारखे परिणाम आपल्याला लगेच जाणवायला लागतात. पण जर मी तुम्हाला सांगितलं की या सगळ्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या प्राचीन योगशास्त्राने आपल्याला केवळ दोन बोटांच्या साहाय्याने करता येणारी अशी एक मुद्रा सांगितलेली आहे, जी पारंपरिक ग्रंथामध्ये वातदोषाचा नाश करणारी मुद्रा म्हणून ओळखली जाते. हो, हीच आहे वायू मुद्रा. आज मी तुम्हाला सांगणार आहे या मुद्रेचं रहस्य, या मुद्रेचं पंचमहाभूताशी असणारं नातं, तिचे वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपल्या शरीरावर होणारे फायदे, तसेच कोणकोणत्या विकारांमध्ये ही मुद्रा आपल्याला अतिशय उपयुक्त ठरते, तसेच ही मुद्रा कोणी करू नये आणि ही मुद्रा करण्याची योग्य पद्धत. तर चला वातविकारांपासून मुक्ती मिळवण्यासाठी या अद्भुत मुद्रेचं रहस्य आपण उलगडूया. पण यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपणा सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. तर चला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम वायुमुद्रा म्हणजे काय हे थोडक्यात समजावून घेऊयात. आता आपण वायुमुद्रा हा शब्द ऐकला तर यामध्ये आपल्याला वायू आणि मुद्रा असे दोन शब्द एकत्र आलेले दिसतात. तर यामधील वायू याचा अर्थ वात किंवा हवा, तर हे पंचमहाभूतामधील एक तत्व आहे जे आपल्या शरीरामधील वेगवेगळ्या हालचाली, श्वसनाचं कार्य, रक्ताभिसरण आणि मज्जासंस्थेचं नियंत्रण करते. आणि यामधील दुसरा शब्द तो म्हणजे मुद्रा, तर याचा अर्थ की आपल्या हाताच्या बोटांच्या साहाय्याने केलेली बोटांची विशिष्ट स्थिती जी आपल्या शरीरामधील ऊर्जा प्रवाह म्हणजेच प्राणशक्तीचं नियंत्रण करते. म्हणजेच वायुमुद्रा ही आपल्या हातांची अशी एक स्थिती आहे जी आपल्या शरीरामधील अतिरेकी वायुतत्व संतुलित करते आणि यामुळे वातविकार कमी होतात. आता आपलं शरीर आपण जर पाहिलं तर ते पंचमहाभूतापासून तयार झालेलं आहे. आता ही पंचमहाभूत आपल्या हातांच्या बोटावर देखील वास करतात. यामध्ये आपल्या अंगठ्यावर अग्नितत्व, आपल्या तर्जनीवर वायुतत्व, मध्यमेवर आकाशतत्व आणि आपल्या अनामिकेवर पृथ्वीतत्व, आपल्या करंगळीवर जलतत्व हे वास करत असते. आज आपण जी वायुमुद्रा शिकणार आहोत त्या वायुमुद्रेमध्ये तर्जनी म्हणजेच आपल्या हातामधील जे वायुतत्व आहे ते अंगठ्याच्या मुळाशी म्हणजे अग्नितत्वाच्या मुळाशी ठेवलं जातं आणि अंगठ्याच्या साहाय्याने ह्या तत्वाला दाब दिला जातो त्यामुळे अतिरेकी प्रमाणात असलेला वात हा शांत करण्याचं काम केलं जातं. अग्नी आणि वायुतत्व संतुलित झाल्यामुळे आपल्या शरीरामधील वातदोष कमी व्हायला मदत होते. आता वैज्ञानिक दृष्टिकोनामधून वायुमुद्रेचा आपण थोडक्यात विचार करूयात. आपल्या बोटांच्या टोकांवर मज्जातंतूंचं प्रमाण हे खूप जास्त असतं, त्यामुळे या ठिकाणी आपण जेव्हा दाब देतो तेव्हा आपल्या बोटांमधील काही ॲक्युप्रेशर पॉइंट हे सक्रिय होतात. त्यामुळे आपल्या शरीरामधील पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ही सक्रिय होते, म्हणजेच ॲक्टिव्ह होते आणि याचा परिणाम म्हणून आपली मज्जासंस्था ही शांत व्हायला लागते. आपल्या शरीरामधील रक्ताभिसरण सुधारतं, आपल्या शरीरामध्ये वेदना जाणण्याची तीव्रता ही कमी व्हायला लागते, म्हणजेच वेदनांचं प्रमाण थोडक्यात कमी व्हायला लागतं. ही मुद्रा केल्यामुळे आपलं श्वसन देखील एका लयीमध्ये चालायला लागतं. याचा परिणाम म्हणून आपल्या पचन संस्थेचं कार्य देखील सुधारण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपल्या पोटामधील गॅस कमी व्हायला हेल्प होते. तसेच आपल्या स्नायूंवर देखील याचे खूप चांगले परिणाम होतात. स्नायूमध्ये रिलॅक्सेशन येतं, त्यामुळे स्नायूंचा जो काही वाढलेला अतिरेकी ताण आहे तो कमी व्हायला मदत होते. तसेच आपल्या सांध्यांमधील स्टिफनेस देखील या मुद्रेमुळे कमी होतो. मुद्रा विज्ञान आणि काही प्राथमिक संशोधनानुसार ही मुद्रा केल्यामुळे आपली हृदय गती तसेच आपल्या श्वसनाचा लय हे नियंत्रित व्हायला मदत होते. आपल्या पारंपरिक योग ग्रंथामधील काही संदर्भ जर आपण विचारात घेतले तर तर घेरंड संहितेमध्ये वायू नियंत्रित करणाऱ्या मुद्रांचा वातनाशक परिणाम हा वर्णन केलेला आढळतो. तसेच हटयोग प्रदीपिकेमध्ये मुद्रांनी आपली प्राणशक्ती नियंत्रित करून शरीर आणि आपलं मन संतुलित करण्याचं महत्त्व स्पष्ट केलेलं आहे. मग आता आपल्याला हा प्रश्न पडतो की ही मुद्रा आपल्याला नेमके कोणत्या कोणत्या विकारांमध्ये उपयोगी आहे. हे विकार म्हणजे गॅस, पोटफुगी, अपचन, बद्धकोष्ठता, संधिवात, आमवात, सांधेदुखी, मान दुखणे, पाठदुखी, तसेच हातापायांना मुंग्या येणे, कंप होणे म्हणजे ट्रेमर्स येणे, चिंता, अस्वस्थता निर्माण होणे, निद्रानाश, म्हणजे ह्या सगळ्या वाताशी निगडीत असणाऱ्या विकारांवर ही मुद्रा आपल्याला अतिशय उपयोगी आहे. आता वातविकारांवरती परिणाम करत असताना ही मुद्रा आपल्या वाताचे जे काही पाच प्रकारे हे वात दोष आपल्या शरीरामध्ये काम करत असतो, तर हे पाच प्रकार म्हणजे प्राण, अपान, समान, व्यान आणि उदान. ह्या पाच प्रकारांच्या माध्यमातून हा वातदोष आपल्या शरीरामध्ये वेगवेगळी कामं करत असतो. आता ह्या पाच प्रकारांच्या कामावरती कशा पद्धतीने ही मुद्रा काम करते तर आपण थोडक्यात बघूयात. तर यामधला पहिला आहे तो अपान वायू. तर आपल्या पोटामध्ये गॅस होणं किंवा आपल्या शौचाला अडथळा निर्माण होणं, तर या त्रासामध्ये आपली बिघडलेली वाताची दिशा योग्य करून आपल्याला या मुद्रेचा अभ्यास केल्यामुळे आराम मिळतो. तर वाताचा दुसरा प्रकार आहे समान वायू. तर समान वायूचं काम सुधारल्यामुळे आपली पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत होते.
आता तिसरा प्रकार आहे व्यानवायू. हा व्यानवायू आपल्या संपूर्ण शरीरामध्ये वास करत असतो, त्यामुळे व्यानवायूचं कार्य देखील या मुद्रेच्या साहाय्याने सुधारतं आणि आपल्या शरीरामधील रक्ताभिसरण सुधारण्यासाठी आपल्याला मदत होते. यातला चौथा प्रकार आहे उदान वायू. उदान वायूचं कार्य सुधारल्यामुळे आपल्याला ढेकर येणं, छातीमध्ये जळजळ होणं, तर हे त्रास कमी होण्यासाठी मदत होते. आणि यातला सगळ्यात शेवटचा प्रकार म्हणजे प्राणवायू. तर प्राणवायूवर कार्य झाल्यामुळे आपलं मन शांत करणे आणि आपलं श्वसन सुधारणे यासाठी आपल्याला या मुद्रेचा उपयोग होतो. तर आता ही मुद्रा करण्याची योग्य पद्धत कोणती ते आपण थोडक्यात पाहूयात. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्या बसण्याची स्थिती आपल्याला व्यवस्थित करून घ्यायची आहे. तर बसताना जर आपल्याला मांडी घालून बसता येत असेल तर आपण मांडी घालून बसावं. जर ध्यानात्मक आसन आपल्याला येत असतील तर आपण पद्मासन, वज्रासन किंवा स्वस्तिकासन यापैकी कोणत्याही एका आसनामध्ये बसलं तरी चालणार आहे. आपल्याला मांडी घालता येत नसेल तर आपण खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसून देखील ही मुद्रा केली तरी देखील चालणार आहे. तर मी पद्मासनामध्ये बसून ही मुद्रा करणार आहे. आपण मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला जमेल त्या स्थितीमध्ये ही मुद्रा करू शकता. आता आपली ही झाली बसण्याची स्थिती. आता पुढची गोष्ट ती म्हणजे आपल्या पाठीचा कणा आणि मान आपल्याला सरळ ठेवायची आहे. जर आपल्याला विदाऊट सपोर्ट बसता येत नसेल तर कशाला टेकून आपण पाठ सरळ करून बसलात तरी चालणार आहे. आता पुढची गोष्ट म्हणजे आता आपल्या हातांच्या बोटांचा वापर करून आपण ही मुद्रा करणार आहोत. तर यासाठी आपल्याला आपला अंगठा आणि आपली तर्जनी या दोन बोटांचा वापर करायचा आहे. तर सुरुवातीला आपली तर्जनी आपल्याला वाकून आपल्या अंगठ्याच्या मुळाशी लागेल या पद्धतीने आणायची आहे. तर या पद्धतीने तर्जनी वाकवली आहे आणि अंगठ्याच्या मुळाशी आणलेली आहे. आणि आता अंगठ्याचा दाब हलका आपल्याला तर्जनीवर द्यायचा आहे. आणि आता उरलेली जी तीन बोटं आहेत तर ती आपल्याला सरळ ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बोटं सरळ ठेवत असताना या बोटांमध्ये कोणत्याही प्रकारचा ताण निर्माण होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सुरुवातीच्या काळात काही काही जणांची बोटं थोडीशी वाकलेल्या स्थितीत राहतात, पण हळूहळू सरावाने ही बोटं सरळ राहायला आपल्याला मदत होते. तर या पद्धतीनं आपण वायू मुद्रा इथे केलेली आहे. तर याच प्रकारे आपण दुसऱ्या हाताने देखील वायू मुद्रा करून बघूयात. तर आपली ही जी तर्जनी आहे तर तर्जनी आपल्याला सावकाश वाकून अंगठ्याच्या मुळाशी लावायची आहे, तर या पद्धतीने. आणि आता सावकाश आपल्या अंगठ्याचा दाब, हलका दाब आपल्याला या तर्जनीवर द्यायचा आहे आणि बाकीची उरलेली तीन बोटं ही आपल्याला सरळ ठेवायची आहे. या पद्धतीनं मी वायू मुद्रा केलेले दोन्ही हात या प्रकारे मांडीवर ठेवणार आहे. आता ही मुद्रा केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्या शरीराकडे आपल्याला पाहायचंय. आपल्या शरीरामध्ये काही ताण असतील तर ते काढून टाकायचे आहेत. आणि आता सावकाश पूर्ण शरीराला रिलॅक्स सोडायचंय आणि सावकाश आपले डोळे बंद करून घ्यायचे आहेत. आपलं लक्ष आपल्याला आपल्या श्वासावर एकाग्र करण्याचा प्रयत्न करायचा आहे.
आपल्या शरीरामधील वायू संतुलित होत आहे असा विचार किंवा अशी कल्पना आपल्या मनामध्ये करत आपण आपल्या श्वासाकडे लक्ष एकाग्र ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ या मुद्रेमध्ये बसण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आता सावकाश आपले डोळे उघडायचे आहेत आणि आपल्या हातांच्या साहाय्याने जी मुद्रा आपण बांधलेली आहे तर ते हाताची बोटं आता मोकळे करून घ्यायची या पद्धतीने आणि रिलॅक्स व्हायचंय. आता आपल्याला प्रश्न असा पडतो की ही मुद्रा नेमकी किती वेळ करायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला सराव करताना आपण पाच मिनिटापासून सुरुवात करायची आहे. हळूहळू आपल्याला हा सराव पंधरा ते वीस मिनिटं इथपर्यंत वाढवत न्यायचा आहे. तसेच गरजेप्रमाणे दिवसभरातून ही मुद्रा आपण दोन ते तीन वेळा करू शकतो. जर आपल्याला ॲक्यूट पेन किंवा गॅसचा काही त्रास असेल तर यावेळेला देखील आपण ही मुद्रा पाच ते दहा मिनिटं करावी. आपल्याला पाच ते दहा मिनिटं मुद्रा केल्यानंतर देखील आपल्या शरीरामध्ये काही प्रमाणामध्ये हा त्रास कमी झाल्याचा परिणाम जाणवेल. आता ही मुद्रा करण्याची योग्य वेळ कोणती? तर शक्यतो सकाळी रिकाम्या पोटी ही मुद्रा केली तर अतिउत्तम. परंतु जर आपल्याला दिवसभरातून ही मुद्रा केव्हाही करायची असेल तर जेवणानंतर साधारणतः तीन ते साडेतीन तासाच्या अंतरानेच आपण ही मुद्रा करावी. म्हणजेच जेवण झाल्यानंतर साडेतीन तासाचा मध्ये ब्रेक ठेवावा आणि त्यानंतर ह्या मुद्रेचा सराव करावा. आता ही मुद्रा कोणी करू नये, तर जे शरीराने अतिशय अशक्त असे व्यक्ती आहेत, तसेच ज्यांचं ब्लड प्रेशर हे लो असतं, म्हणजे ज्यांना लो ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्या व्यक्तीने देखील ही मुद्रा जास्त वेळ करू नये. तसेच गर्भवती महिलेने देखील डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ही मुद्रा करावी. तर वातदोषावर नियंत्रण मिळवणारी ही मुद्रा आपल्याला कशी वाटली हे मला नक्कीच कमेंट करून कळवा. आपल्याला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्कीच लाईक करा आणि ज्यांना वाताशी निगडीत असे कोणतेही त्रास असतील जसे की सांधेदुखी, गॅसचा त्रास, बद्धकोष्ठता, तर त्यांच्यापर्यंत ही मुद्रा आपण जरूर शेअर करू शकता.
आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आपल्या शरीरामधील वाढलेल्या वातदोषावर नियंत्रण मिळवण्यासाठी ही वायू मुद्रा करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.